आशा काम संपवून बसली होती की फोनची घंटी वाजायला लागली. पुण्याहून कविता काकूंचा फोन होता. बेटी, येऊन आपल्या बाबांना येथून घेऊन जा. आजारी असतात, खूप अशक्त झाले आहेत. आम्ही पण आता तरुण राहिलो नाहीत. आता त्यांचे आवरणे अवघड होऊ लागले आहे. असेही शेवटचे दिवस आपल्या मुलांसोबत राहिलेले चांगले. आशा म्हणाली, ठीक आहे काकू, येतो रविवारी. बाबांना आम्ही मुंबईला घेऊन येऊ. इकडतिकडच्या गोष्टी बोलून फोन बंद केला. बाबांना मिळून तीन भाऊ आहेत. वडिलोपार्जित घर आहे. तिघे तिथेच राहतात. आशा आणि तिचा छोटा भाऊ अविनाश आपल्या परिवारासह मुंबईला राहतात. तीन चार वर्षांपूर्वी अविनाशला फ्लॅट घेण्यासाठी पैशांची आवश्यकता पडली तेव्हा बाबांनी भावांकडून घराच्या आपल्या तिसऱ्या हिस्स्याचे पैसे घेऊन आपले कपडेलत्ते व खाण्यापिण्यासाठी थोडे पैसे ठेवून बाकी अविनाशला दिले होते. पुण्याला येण्याची त्यांना इच्छा नव्हती म्हणून जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत बाबांसाठी एक छोटी खोली ठेवली होती. आशाला वाटत होते, आई गेल्यापासून बिलकुल एकटे पडले असतील बाबा. पण जुन्या ओळखीतल्या लोकांमध्ये त्यांचे मन रमायचे. दोन्ही काकू पण त्यांच्याकडे लक्ष द्यायच्या. मुंबईत दोघा बहीण भावाचा संसार पण आनंदात चालला होता. रविवारी आशा आणि अविनाश पुण्याला जाऊ शकत. आशाचे पती अखिल हे व्यस्त डॉक्टर आहेत. महिन्याची लाखोंची कमाई आहे. त्यांना अशी सुट्टी घेऊन निघणे खूपच अवघड आहे. रुग्णांचा आजार वार बघत नाही. अविनाशची पत्नी दिव्याचे आपले वेगळेच आयुष्य आहे. उच्च वर्गाच्या कुटुंबामध्ये उठबस आहे तिचे. अशा छोट्या मोठ्या पारिवारिक लफड्यांमध्ये पडणे तिला आवडत नाही. संपूर्ण प्रवासात अविनाश मन मारून गप्प बसल्याचे आशाला जाणवत होते. ती म्हणाली, इतकं टेन्शन नको घेऊस. काळजी करण्यासारखे काही नाही. वय झाले आहे, थोडे अशक्त झाले आहेत. ठीक होतील बाबा. अविनाश वैतागून बोलला, सर्व व्यवस्थित चालले होते. माहीत नाही काकांना अशी काय अडचण झाली. दोन चार वर्ष अजून सांभाळले असते तर. घरांच्या किमती आभाळाला भिडल्यात. तेव्हा किती कमी पैशात तिसरा हिस्सा आपल्या नावे करून घेतला. आशा त्याला शांत करण्यासाठी म्हणाली, ठीक आहे ना, त्यावेळी जो बाजारभाव होता त्या हिशोबाने दिले आणि बाबा शेवटचे दिवस आपल्या मुलांसोबत घालवतील तर त्यांनाही चांगले वाटेल. अविनाश उत्तेजित होऊन बोलला, ताई, तुला हे सांगणे खूप सोपे आहे. तीन खोल्यांच्या फ्लॅटमध्ये कुठे ठेवणार त्यांना? दिव्याची वेगळीच कटकट राहील. तिने तर आधीच सांगितले आहे की ती बाबांचे काहीही आवरणार नाही. तसं तर ताई, मुली सगळं मागायला लगेच उभ्या राहतात. करायच्या नावाने का मागे सरकतात? आजकाल मुलींचे शिक्षण व लग्नासाठी किती खर्च होतो. तू का नाही घेऊन जात बाबांना आपल्या घरी? इतका मोठा बंगला आहे, दाजींची लाखोंची कमाई आहे.
आशाला अविनाशचे बोलणे ठीक वाटले नाही. पैसा घेताना कसा आश्वासनं देत होता बाबांना. तुम्हाला कोणत्याही वस्तूची गरज असेल तर निसंकोच फोन करून द्या, मी त्वरित घेऊन येईल. यावेळी थोडी तंगी आहे बस. नावाला पैसे ठेवले होते बाबांजवळ आणि परत कधी फिरकलाही नाही त्यांची विचारपूस करायला. आशा म्हणाली, तू काळजी करू नको, मी घेऊन जाईन बाबांना आपल्या घरी. बरोबर आहे, तिला काय कमी आहे? इतके मोठे घर, नवरा रात्रंदिवस रुग्णांची सेवा करतो, एका पितृतुल्य सासऱ्यांना आश्रय तर देऊच शकत होता. बाबांना बघून तिचे डोळे भरून आले. इतके दुबळे व लाचार दिसत होते. त्यांना मिठीत घेऊन म्हणाली, आधी फोन करवला असता तर आधीच घ्यायला आले असते. बाबा म्हणाले, तुझा आपला संसार आहे, कशाला त्रास देऊ? असेही पुण्यात तुम्हा लोकांवर आश्रित राहून जाईल. रात्री डॉक्टरसाहेब खूप उशिरा आले. तोपर्यंत बाबा व मुलं झोपून गेले होते. जेवण करून निवांत झाल्यावर आशाने डॉक्टरसाहेबांना म्हटले, बाबांना मी येथेच घेऊन आले आहे. अविनाशचे घर खूप छोटे आहे, त्याला त्यांना ठेवायला थोडी अडचण झाली असती. अखिलचा मूड एकदम बदलला. तो रागात म्हणाला, येथे घेऊन आली म्हणजे? तुझे वडील ही तुझ्या भावाची जबाबदारी आहे. मी मोठे घर वृद्धाश्रम उघडायला नाही घेतले, आपल्याला राहायला घेतले आहे. प्रॉपर्टीचे पैसे हडपताना विचार नाही केला का तुझ्या भावाने की बापाचे पण करावे लागेल? रात्रंदिवस कष्ट करून पैसे कमावतो ते फालतू उडवण्यासाठी नाही आहेत माझ्याकडे. नवऱ्याचे हे रूप आशाला नवीनच होते. तुम्ही रात्रंदिवस आजारी माणसांची सेवा करता, माझ्या वडिलांसाठी तुमच्या घरात व हृदयात इतकीही जागा नाही का? अखिलचा चेहरा ताणला गेला. तो जवळपास ओरडतच म्हणाला, माणूस आजारी पडतो आणि ठीक होण्यासाठी मला पैसे देतो. मी विलाज करतो व पैसे घेतो. हा व्यवहार आहे. यात सेवेसारखं काही नाही. हे माझे काम आहे, माझी रोजीरोटी आहे. तू एक दोन दिवसात आपल्या वडिलांना अविनाशच्या घरी सोडून आलीस तर ठीक. आशाला आपल्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. ज्या पतीचा ती इतका आदर करत होती तो असे काही बोलू शकतो? का तिने आपला भाऊ व पतीवर इतका विश्वास ठेवला? का तिने सुरुवातीपासूनच एक एक पैशांचा हिशोब नाही ठेवला? इतकी चांगली नोकरी करत होती. पहिल्या मुलाच्या जन्माच्या वेळी अखिलने हे सांगून सोडायला लावली की मी इतके कमवतो तर तुला नोकरी करायची काय गरज आहे? तुला कुठल्याही गोष्टीची कधीच कमी होणार नाही. आरामात घरी राहून मुलांचे संगोपन कर. आज जर नोकरी करत असती तर काही पैसे शिल्लक राहिले असते तिच्याजवळ, किंवा या दहा वर्षात घरात पूर्ण दिवस काम करण्याच्या मोबदल्यात पैशांची मागणी केली असती तर इतके तर नक्कीच जमा झाले असते की वडिलांची स्वतःच्या हिमतीवर काळजी घेऊ शकली असती.
म्हणायला दर महिन्याला तिच्या नावावर बँक खात्यात पैसे जमा होतात, परंतु त्यांना न विचारता खर्च करण्याची तिला परवानगी नव्हती. भावालाही लग्नात जो खर्च झाला तो वजा करून जे उरतील त्याचा अर्धा हिस्सा मागण्याचे मनात येत होते. ज्याने कमीत कमी बाबा तर सन्मानाने जगू शकले असते. पती आणि भावाला दोघांना रांगेत उभे करून खूप प्रश्न विचारावेसे वाटत होते. माहीत होते काही ना काही उत्तर अवश्य असेल. पण या प्रश्नोत्तरात नात्यांच्या घड्या विस्कळीत होतील आणि जी नग्नता समोर येईल त्यानंतर नाते मिरवणे अवघड होईल. दुसऱ्या दिवशी अखिल दवाखान्यात गेल्यावर जेव्हा नाश्ता घेऊन आशा बाबांकडे गेली तर ते सामान बांधून बसलेले होते. उदास स्वरात म्हणाले, माझ्यामुळे आपला संसार खराब करू नकोस. माझे असे किती दिवस राहिले आहेत, किती नाहीत तेही मला माहिती नाही. मी या वृद्धाश्रमात बोलणं केलं आहे. माझ्याकडे जेवढे पैसे आहेत त्यात ती लोकं मला ठेवण्यास तयार आहेत. हा पत्ता घे आणि मला तिथे सोडून दे आणि निश्चिंत होऊन आपला संसार सांभाळ. आशा समजून गेली की बाबांचा देह कमजोर झाला आहे, मेंदू नाही. जावई कामावर जाण्याआधी भेटायलाही आले नाहीत यावरून हे मात्र नक्की की सासऱ्यांचं येणं त्याला आवडलं नाही. काय उत्तर देणार? चुपचाप टॅक्सी बोलावून त्यांनी दिलेल्या पत्त्यावर त्यांना सोडायला निघाली. नजर मिळवू शकत नव्हती व काही बोलणंही जमत नव्हतं. बाबाच तिचा हात हातात घेऊन म्हणाले, काळजी करू नकोस पोरी. परिस्थितीवर आपलं कुठे नियंत्रण असतं. मी येथे समवयस्क लोकांमध्ये आनंदात राहील. तीन दिवस झाले होते बाबांना वृद्धाश्रमात सोडून येऊन. आशाला कोणाशीही बोलायचे मन होत नव्हते व काही खाण्याचेही. फोन करून विचारायची हिंमतही होत नव्हती की ते कसे आहेत. इतकी आत्मग्लानी होत होती की कोणत्या तोंडाने विचारावे. वृद्धाश्रमातूनच फोन आला की बाबा आता या जगात राहिले नाहीत. दहा वाजले होते. मुलं सहलीला गेले होते. आठ नऊ वाजेपर्यंत येतील. अखिल तर येतातच दहा वाजेपर्यंत. कोणाच्याच दिनक्रमात काहीही बदल पडणार नाही. कुणाला निरोप तरी काय द्यावा? अविनाश ऑफिसला गेला असेल. उगाच सुट्टी घ्यावी लागेल असा विचार करून ती एकटीच आश्रमाकडे निघाली. संपूर्ण रस्त्यात अखंड अश्रूंची धार वाहत राहिली होती तिची. सांगणे मुश्किल होते. वडिलांच्या जाण्याच्या दुःखात की आपल्या नाकर्तेपणावर. पण शेवटच्या घटकेत ती त्यांचे काहीच आवरू शकली नाही. तीन दिवस, फक्त तीन दिवस अखिलने तिच्या बाबांना मान व आश्रय दिला असता तर तिने मनापासून अखिलला देवासमान मानले असते. वृद्धाश्रमाच्या संचालकांच्या मदतीने तिने सारे सोपस्कार पार पाडले. ते म्हणत होते, रेकॉर्डनुसार यांची सून, मुलगा आणि जावईही आहेत. त्यांनाही कळविले असते तर बरे झाले असते. ती काहीशी सावरली होती. म्हणाली, नाही, यांचे कुणीही नाही. ना सून, ना मुलगा आणि ना जावई. फक्त एक मुलगी आहे व तीही फक्त नावापुरतीच.
संचालक महाशय नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे बोलत होते. परिवाराला दुःखातून उभारण्याची शक्ती देवो व बाबांच्या आत्म्याला शांती मिळो. आशा विचार करत होती, बाबांच्या आत्म्याला तर शांती मिळालीच असेल. जाण्याआधी त्यांच्या सर्वांविषयीचा भ्रम जो तुटला होता, समजून गेले असतील कोणी कुणाचं नसतं, मग त्यांचा आत्मा अशांत कसा राहील? आणि हो, परमात्मा तिला इतकी शक्ती देवो की ती बहीण आणि पत्नीचे नाते कसेबसे निभावू शकेल. हा पैसाच आहे जो एकटा सर्व नात्यांचे नाते निभावतो आहे. मीही एक मुलगी आहे, पण एक गोष्ट सांगू इच्छिते की प्रत्येक मनुष्याने प्रेमापोटी आपले हातचे सर्व सोडून द्यायला नको. आपल्या भविष्यासाठी काही ना काही जतन करून ठेवले पाहिजे. नंतर तर मुलांचेच आहे, पण जिवंतपणी मरण्यापेक्षा हे केव्हाही चांगले, नाही का? धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.